अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणी उच्चस्तरीय समितीची स्थापना, प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्यावरही राहणार भर. घटनास्थळी एका इमारतीच्या छतावर विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला, तपासाला वेग, अपघाताच्या आधीची तांत्रिक माहिती मिळवण्यास होणार मोठी मदत. अपघाताच्या पार्श्वभूमीवर DGCAनं एअर इंडिया बोईंग 787 साठीचे पूर्व तपासणीचे नियम केले अधिक कठोर. इस्रायल इराण संघर्ष चिघळला, इराणनं इस्रायलवर डागली 100हून अधिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र, बहुतांश क्षेपणास्त्र हवेतच निकामी केल्याचा इस्रायलचा दावा. पश्चिम आशियातल्या परिस्थितीबद्दल इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची पंतप्रधान मोदी यांच्याशी चर्चा, या प्रदेशात शांतता आणि स्थैर्य राखण्यासाठीची गरज मोदींनी केली व्यक्त. केंद्रीय आयुष मंत्रालयाद्वारे दिल्लीत योग कनेक्ट 2025 या जागतिक परिषदेचं आयोजन, एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग ही या परिषदेची संकल्पना. नागपूरमध्ये 8,000 कोटी रुपयांच्या हेलिकॉप्टर उत्पादन निर्मिती प्रकल्पासाठी राज्याचा उद्योग विभाग आणि मॅक्स एरोस्पेस कंपनीत सामंजस्य करार. आणि लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी 69 धावांचं आव्हान. नमस्कार.